हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या 24 ऑगस्टच्या भागामध्ये म्हणजेच आजच्या भागामध्ये प्रतिमा प्रतापरावांना राखी बांधत असते तेव्हा सगळे आनंदाने हा क्षण बघत असतात. इतक्या वर्षांनी पुन्हा प्रतिमा आणि प्रतापची रक्षाबंधन साजरी होत असते ना. मित्रांनो, राखी बांधताना प्रतिमाच्या डोळ्यातील पाण्याचा थेंब प्रतापरावांच्या राखी बांधलेल्या हातावर पडतो तेव्हा प्रतापरावांनाही आनंदाश्रू येतात. या भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण साजरा होताना सगळे आनंदाने भारावून गेलेले असतात. मित्रांनो, प्रतिमा राखी बांधून थोडी बाजूला होते तेव्हा प्रतापराव म्हणतात, प्रतिमा, मला माहीत आहे तू मला गोडाचा घास भरवणार नाहीस, पण तू माझ्या हातामध्ये तर देऊ शकतेस ना. मित्रांनो, सगळे खूप इमोशनल झालेले असतात. मग प्रतिमा आरतीच्या ताटातून पेढा घेते आणि प्रतापरावांच्या हातावरती ठेवते. त्यावेळी ती त्यांच्याकडे बघत असते तेव्हा प्रतापराव खूप खुश होतात. मग प्रतापराव प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा, आज मी हे जे वचन तुला दिलंय ना ते आधी पण दिलं होतं गं, पण मी तुझं रक्षण नाही करू शकलो. मित्रांनो, प्रतापराव खूप इमोशनल झालेले असतात आणि रडत असतात. ते म्हणतात, तुझा हा भाऊ जिवंत असतानासुद्धा तुला 20-22 वर्षे झालं भटकत राहायला लागलं. आज या राखीच्या साक्षीने मी तुझी माफी मागतो. प्रतिमा, मला माफ कर. मित्रांनो, मग प्रतापराव प्रतिमाच्या पाया पडतात. मित्रांनो, आता सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं तेव्हा प्रतिमाही थोडी बुजते आणि घाबरते आणि पटकन तिच्या खोलीमध्ये जाते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय रे हे प्रताप? तेव्हा कल्पनाही म्हणते, अहो, सणाच्या दिवशी डोळ्यात पाणी नका ना आणू. मग सायली पुढं येते आणि म्हणते, पूर्णाजी, बाबा, आई आणि रविराज काका, प्रतिमा आत्यांनी बाहेर यायला नकार तर दिलाच नाही, उलट त्या छान तयार होऊन बाहेर आल्या. त्यांनी आपल्या भावाला राखी बांधली आणि त्यांच्या नजरेत ओळख नसली म्हणून काय झालं, त्यांच्या मनात आपल्याबद्दल विश्वास निर्माण होतोय, हे काय कमी आहे का? मित्रांनो, सगळ्यांनाच सायलीचा विचार पटतो. तेव्हा प्रतापरावही म्हणतात, खूप आहे बाळा हे. माझ्या या मनगटावर जी राखी दिसते ना सायली, ती फक्त तुझ्यामुळेच दिसते. Thank you बाळा. मग पूर्णाजीही पुढे येतात आणि त्या म्हणतात, सायली, हात पुढे कर. मित्रांनो, कोणालाच काही समजत नाही पूर्णाजी असं का म्हणतायत. तेव्हा सायली म्हणते, काय झालंय पूर्णाजी? मित्रांनो, मग सायली तिचा हात पुढे करते तेव्हा पूर्णाजी तिचा हात हातात घेऊन तिच्या हातामध्ये राखी बांधत असतात. तेव्हा त्या म्हणतात, आपल्या घरातल्या माणसांचं, नात्यांचं तू खऱ्या अर्थाने रक्षण केलंस सायली.
आणि खंबीर भाऊ तोच असतो जो आपल्या बहिणीच्या डोळ्यात कधीच पाणी येऊन देत नाही, तिचं मन जपतो, कायम तिच्या आनंदाचा विचार करतो. मित्रांनो, पूर्णाजी हे ज्यावेळी सायलीला बोलतात ना त्यावेळी सायलीला खूप भरून आलेलं असतं. पूर्णाजी मायेने हक्काने सायलीच्या हातामध्ये राखी बांधत असतात आणि म्हणतात, हे सगळं आपल्या घरासाठी करणारी फक्त तू आहेस सायली, म्हणून मीही आपल्या घरातर्फे ही राखी तुला बांधते. मित्रांनो, या क्षणी सगळ्यांना सायलीचे खूप कौतुक वाटत असते आणि सगळ्यांना आनंदही होतो. मित्रांनो, पूर्णाजींच्याकडून एवढा मोठा मान मिळतो हे बघून सायलीला तर खूप छान वाटत असतं. ती खूप रडत असते. तेव्हा ती मायेने पूर्णाजींना मिठी मारते. त्यावेळी पूर्णाजीही खूप खुश असतात. मित्रांनो, हे बघून लगेच कल्पना म्हणते, पूर्णाई, आज तुमच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या मनातल्या भावना सायलीपर्यंत पोहोचल्यात. तेव्हा रविराजही म्हणतात, शब्दांच्यापेक्षा कृती महत्त्वाची ठरते, तीही अशी. मित्रांनो, नंतर सायली पूर्णाजींना नमस्कार करते आणि म्हणते, मी ही राखी तुमचा आशीर्वाद म्हणून स्वीकारते. ही राखी म्हणजे खूप मोठा मान आहे पूर्णाजी, आणि त्याहूनही एक मोठी जबाबदारी आहे. पण आज तुम्हाला एक वचन देते, मी या घरात असेपर्यंत सगळ्यांना सुखात आणि आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, लगेच सगळे सायलीकडे आश्चर्याने बघतात. सायली असं का बोलते असं त्यांना वाटत असते. तेव्हा अश्विन लगेच म्हणतो, घरात असेपर्यंत म्हणजे? मग कल्पनाही म्हणते, म्हणजे सायली तू कुठे जाणार आहेस? मित्रांनो, अर्जुनही आता घाबरतो. त्याला असं वाटतं यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं प्रकरण उघडकीस येतंय की काय, पण तो सायलीला खुणावत असतो. मित्रांनो, भावनेच्या भरात सायली चुकून बोलून जाते. नंतर ती म्हणते, म्हणजे आयुष्यभर सगळ्यांना सुखात ठेवेन आणि तुमची काळजी घेईन. तुम्हा सगळ्यांना सोडून कुठेही जाणार नाही पूर्णाजी. मित्रांनो, मग सगळे परत खुश होतात. आता प्रतापराव सायलीला म्हणतात, आणि सायली, तू जायचं ठरवलंस तरी तुला जाऊन कोण देणार? आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. तुला अर्जुनची काही तक्रार असेल ना तर मला सांग, चांगले कान पिळतो त्याचे. मित्रांनो, आता अर्जुनवर सगळे हसतात. सायलीही खूप खुश होते. प्रतापराव म्हणतात, अर्जुन आणि माझ्या लेकीला जर त्रास दिलास ना तर तुला घराबाहेर काढेन हां. तेव्हा मित्रांनो, लगेच अस्मिता म्हणते, डॅड, आता ती तुमची लेक कशी काय झाली?
मग प्रतापराव म्हणतात, अगं लेकच आहे ती माझी. अस्मिता, रक्ताच्या नात्यापेक्षा मनाची नाती खूप घट्ट असतात. सायली, तू या घरात आलीस ना तेव्हा मी तुझ्याशी कसाही वागलो असेल, पण आता मात्र मी मनापासून तुला माझी मुलगी मानतोय. मित्रांनो, सायली तर आनंदाने भारावूनच गेलेली असते. प्रिया मनातल्या मनात म्हणते, अरे ही घराची भाऊ आहे, मुलगी आहे की मालकीण आहे हे आधी ठरवा. हिला देवाऱ्यातच बसवायचं बाकी आहे आणि एकही फासा माझ्या बाजूने पडत नाही. मित्रांनो, प्रिया खूप चिडलेली असते. आता इकडे मित्रांनो, मग सायली प्रतापरावांच्या पाया पडते तेव्हा प्रतापराव तिला आशीर्वाद देतात आणि म्हणतात, आयुष्यमान भव, तुझा हा आनंदाचा झरा म्हातारपणीसुद्धा आमच्यासोबत असू दे. मित्रांनो, मग अर्जुनही खूप खुश होतो आणि मनातल्या मनात म्हणतो, हो डॅड, तुमची ही विश मी नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, डॅड, तुम्ही हा आशीर्वाद बहिणीला देताय की स्वतःला? मित्रांनो, आता सगळेच हसत असतात. तेव्हा सायलीही म्हणते, बाबा, तुम्ही प्रतिमात्यांची भेटवस्तू आधी जसं लपवायचा ना तसं आताही लपवायला हवी होती. मग प्रतापराव म्हणतात, खरं सांगू का सायली, मला आशा होतीच की प्रतिमा बाहेर येईल आणि मला राखी बांधेल, म्हणूनच मी एक गिफ्ट तिच्या खोलीमध्ये लपवून ठेवलंय. मित्रांनो, आता हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. पूर्णाजी म्हणतात, अरे पण तिला ते कळणार कसं? प्रतापराव म्हणतात, अगं त्याची गरजच नाही पडणार, तिला ते फार शोधावं लागणार नाही, तिला ते सहज मिळेल असं ठेवलंय मी. अर्जुन म्हणतो, डॅड, ते गिफ्ट काय आहे हे सांगा ना आम्हाला, कसं बनवलंय तुम्ही? तर मित्रांनो, सगळेच प्रतापरावांना विचारत असतात की गिफ्ट काय आहे आणि कसं बनवलं आहे ते, पण प्रतापराव काही ते कळू देत नाहीत. मित्रांनो, आता इकडे रूममध्ये प्रतिमा जेव्हा येते तेव्हा तिला बेडवरती उशीखाली एक फोटो फ्रेम दिसते आणि त्यावेळी ती फोटो फ्रेम हातामध्ये घेऊन बघते तर त्यामध्ये तिचे आणि प्रतापरावांचे जुने फोटो असतात. मित्रांनो, रक्षाबंधनचा सण साजरा केलेले जे जुने फोटो असतात ते फोटो प्रतापरावांनी त्याचा कोलाज करून प्रतिमाला गिफ्ट केलेलं असतं. आता हे गिफ्ट बघून प्रतिमा मात्र विचारातच पडते. आता इकडे कल्पना लगेच म्हणते, अरे वा, तुम्ही जो जुन्या फोटोंचा कोलाज गिफ्ट केलाय ना तो खूपच छान आहे, मस्तच आयडिया आहे. तेव्हा सायलीही म्हणते, बाबा, यामुळे तुमचे आणि प्रतिमात्यांचे नातं आणखीन घट्ट होणार आहे. मग अस्मिता म्हणते, पण घट्ट व्हायला ते आता आहेच कुठे? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, प्रतिमाला यामुळे जरा जरी ओळख पटली ना तेच खूप आहे. मित्रांनो, प्रतापरावही म्हणतात, पूर्णाई, खरं सांगू का, मी हाच विचार केला की ते फोटो बघून तिला समजेल की मी खरंच तिचा भाऊ आहे, म्हणजेच आपण सगळे तिचीच माणसं आहे हे तिला पटेल आणि माझ्याकडून हा एक छोटासा प्रयत्न केलाय बस. तेव्हा अर्जुन म्हणतो, क्या बात है डॅड, मस्तच. मम्मा तू कधी सांगितलं नाहीस मला तुझा नवरा इतका स्मार्ट आहे ते. मित्रांनो, अर्जुन आता प्रतापराव आणि कल्पनाची चेष्टा करत असतो. आता हे बघून कल्पना अर्जुनला एक फटका मारते. एवढ्यात पूर्णाजीही म्हणतात, अजून दोन फटके मार त्याला. मग काय, सगळेच खूप हसायला लागतात. आता प्रतापराव म्हणतात, तुझ्या बायकोची हुशारी आहे ना, गेली वर्षभर बघतोय मी अर्जुन, तिची मेहनत, जिद्द खूप काही शिकवून गेले मला. त्यामुळे मी ठरवले प्रतिमाला जर गिफ्ट द्यायचं आहे ना तर विचार करूनच द्यावं लागेल. अरे तिच्याकडून जर काही शिकलो नाही ना तर मग एवढी हुशार सून असल्याचा काय फायदा. मित्रांनो, हे ऐकून सगळेच मग खूप हसतात आणि एन्जॉय करत असतात. सायलीचं कौतुकही करत असतात. हे ऐकून सायली म्हणते, बाबा उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवताय. मित्रांनो, या क्षणी सगळे खूप आनंदाचे क्षण एन्जॉय करत असतात. नंतर सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. तेव्हा सायली तिच्या हातावर पूर्णाजींनी बांधलेली राखी बघत असते. त्यावेळी तिला दिवसभराचे झालेले रक्षाबंधनाचे क्षण आठवत असतात. हे बघून अर्जुन तिला विचारतो, सायली कसला विचार करताय? तेव्हा सायली म्हणते, आज जे जे झालं ना ते ते क्षण आठवतोय सर. पूर्णाजी मला त्यांची नात मानतात. बाबा म्हणाले मी त्यांच्या मुलीसारखी आहे. सर, माझ्याकडे आजपर्यंत जी जी नाती नव्हती ना ती सगळी मला तुमच्या घराने दिलीत. मित्रांनो, सायलीच्या बोलण्यात परकेपणा जाणवल्यानंतर अर्जुन म्हणतो, माझ्या घराने? हे तुमचं पण घर आहे सायली. तेव्हा सायली अर्जुनकडे बघते मग अर्जुन म्हणतो, म्हणजे आता तरी आहे ना? तेव्हा सायली म्हणते, सर मला ना नेहमी असं वाटायचं माझं स्वतःचं हक्काचं असं कुटुंब असावं. ते मला मिळालं, पण ते अशा परिस्थितीत मिळालं ना की मला आता भीती वाटते. इतकं प्रेम मिळण्याची माझी योग्यता आहे का? इतक्या प्रेमळ माणसांची मी फसवणूक कशी करू शकते? अर्जुनही विचारात पडतो. त्यालाही माहीत असतं की यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि यांचं नातंही खोटं आहे. आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये असते आणि जबरदस्तीने ती तिला लॉकेट दाखवत असते आणि म्हणत असते, मीच तुझी मुलगी आहे. तेव्हा आता हे सायली बघते आणि सायलीला खूप प्रियाचा राग येतो. सायली प्रियाच्या कानपटातच मारते. तर बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.